जेवला का?
कसा दिसतोय?
कसा दिसतोय बाबा ती पुस.
काय?
मग काय करायचं त्याला?
आता बोलाव. ती गोरा होण्यासाठी लावले.
गोर होण्यासाठी?
हा.
बाई.
तू लावायचं का?
हा, नको बाबा.
थोडं.
मला नको गोरी, मी काळीच बरी आहे.
का बरं?
हा.
थोडं लाव की.
नको.
आण ग मावशी.
थोडं नको, तिला लाव तिला.
आता लग्न ठरवायचं ना माझं.
हा.
मग आता गोरा नको दिसाय मी.
आणि तू काय काळा होता होय?
थोडा काळा होतो, आता लय गोरा होईल.
आणि डोळ्यांना का नाही लावलं?
डोळ्याला नाही लावत, डोळं जाते ना माझं. कसं आहे?
काय करायचं बाई, आपल्याला असले कधीच काय नाही लावायचं बाई.
तुला लावणार आहे, थांब.
नको.
तू गोरी दिसशील, चिकनी एकदम.
नको, मी काळीच असू दे.
ए आण ना मावशी.
मला काळीच परवडत.
तू गोरी दिसली ना मग माझं लग्न लवकर होईल.
हा, तुझं तास लग्न होईल. असंच जा लग्नाला, पुसू बी नको.
असंच जाऊ का?
हा, पुसून टाक.
अगं चांगला गोरा दिसतोय की मी.
गोरा दिसतोय डोंबाल.
ती वाढलं ना चांगलं, मग मी एकदम गोरा चिकना दिसणार.
हा, मातीत गेला तिकडे गोरा. आणि लावले तोंडाला कसले थोबाडाला. ती पुसून टाक आता, बाद झाले.
100 रुपयाची क्रीम आहे ती.
100 रुपयाची?
मग 100 रुपये दे मला, मग धुवून टाकतो.
नाही माझं 100 रुपये कुठले द्यायचं? मला कोण देतय? कुणी नाही देत.
मी नाही देत का?
देतो का?
मी पण नाही देत होय.
कवा दिले तर दर 10 वर्ष.
अयो.
<laughs> No, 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 no. <laughs>